नमस्कार मंडळी, पितृपक्ष चालू आहे आणि thapvadi करायची आहे आपल्याला. तर ती वडी करताना काय होतं, बऱ्याच जणींचा म्हणजे चिकटपणा येतो किंवा चांगली शिजत नाही आहे, प्लेन येत नाही आहे. तर अगदी त्यासाठी टिप्ससहित आणि पाण्याचं प्रमाणासहित तुम्हाला इथे आपण thapvadi सांगितलेली आहे. तर करायलाही सोपी आहे. तर ती कशी करायची आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी काय केलं आहे, मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या, 10 ते 12 आपण इथे लसण पाकळ्या घेतोय. तर लसण पाकळ्या झाल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे त्यामध्ये आणि कोथिंबीर घालायचं आहे. काड्या असतील तर कोथिंबीरच्या काड्यासुद्धा चालतील, पण कोथिंबीर असेल तर कोथिंबीरसुद्धा घाला तुम्ही. याचं आपल्याला बिना पाण्याचं असं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता चांगलं जाडसर असं वाटण करून घेतलेलं आहे. एकदम बारीक प्लेन करून घ्यायचं नाही, थोडंसं जाडसर वाटण करून घेतलं की thapvadi जी आहे चवीला खूप छान लागते. आणि एकदम आपण प्लेन वाटण करून घेतलं की त्याची चव थोडीशी वेगळी येते. त्यामुळे काय करायचं, असं जाडसर असं वाटण करून, तर ते वाटण करून घेतल्यानंतर वाटीचं एक माप घेतले मी. त्या वाटीने आपल्याला 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे हरभरा डाळीचं आणि 1 वाटी भरून पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं आहे त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी भरून पाणी घ्यायचं आहे. तर मी काय केलं आहे, अर्धी वाटी बेसन पिठामध्ये पाणी घातलेलं आहे आणि अर्धी वाटी आपलं पाणी तसंच ठेवलेलं आहे. 1 वाटी बेसन पिठाला अर्धी वाटी पाणी घातले आणि चांगलं गिठुळ्या न होता अगदी प्लेन असं आपल्याला बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जितकं तुमचं प्लेन केलं जाईल तितकं अगदी व्यवस्थित होईल. फक्त वाटीचं माप तेच ठेवायचं आहे जे आपण बेसन पिठाला वापरलेलं आहे तेच. तर येथे अर्धी वाटी पाणी बाजूला ठेवलं आहे आणि तेच प्रमाणाची वाटी आहे माझ्याकडे. तर 1 वाटी फुल भरून 1 वाटी पाणी घेतले आणि उरलेलं अर्धी वाटी, तर असं 1.5 वाटी आपल्याला फोडणीला पाणी घालायचं आहे आणि अर्धी वाटी आपण त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर पूर्ण पाणी आपल्याला लागले 2 वाट्या.
तर आता आपल्याला कढई ठेवायची आहे. कढईमध्ये मी चांगलं 1 चमचा तेल घातलं आहे, अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे.
मोहरी चांगली तडतडली की नंतर लगेचच हिंग घालायचा आहे त्यामध्ये. आणि हिंग टाकला की आपल्याला जी पेस्ट आपण काढून घेतलेली बिना पाण्याची, म्हणजे हिरव्या मिरचीची जी पेस्ट आहे ती घ्यायची आहे आणि तेलामध्ये घातल्यानंतर त्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला सांगितलं बिना पाण्याची काढायची, म्हणजे जाडसर काढली त्याची चव, थापवडीची जी चव आहे ना ती अगदी छान येते. आणि जे 1.5 वाटी आपण पाणी ठेवलं आहे ते घ्यायचं आहे त्या भांड्यामध्ये. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपलं मिरची पावडरचं जे सारण उरलेलं आहे, हिरवी मिरचीचं वाटण जे केलेलं आहे आपण ते उरलेलं आहे, तर त्यामध्ये पाणी घालून घेतलं जे 1.5 वाटी आपण मोजून घेतलं ते. एका मिनिटासाठी आपल्याला मिरचीची पेस्ट फ्राय करून घ्यायची आणि त्यामध्ये घालायची अर्धा चमचा हळद. हळदीने रंग छान येतो. आणि हळद घातल्यानंतर जे पाणी आपण घेतलं होतं ते पाणी घालायचे पूर्ण 1.5 वाटी त्यामध्ये. तर 1.5 वाटी पाणी घातल्यानंतर त्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे पेस्ट घातलेली हिरव्या मिरच्याची ती व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि नंतर घालायचं आपल्याला त्यामध्ये मीठ. तर आपल्याला चवीच्या आकाराने मीठ घालायचं आहे. तर इथे मी चांगले 1 चमचा मीठ घालून घेतले, मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याला येऊ द्यायची आपल्या उकळी. उकळी आल्यानंतर चांगली खळखळून उकळी आली की रही घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे लाटणं जर असेल तर ते घेतलं तरी चालेल. एका हाताने आपण बेसन पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं घालायचं आहे आणि एका हाताने आपल्याला हे खाली गोठून घ्यायचं आहे.
तर येथे व्यवस्थित पूर्ण घेऊन बेसन पीठ मी टाकून घेणार आहे. टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे घोटून घ्यायचं आहे आणि घोटताना जो आहे तो गॅस एकदम मीडियम ठेवायचा आहे. तर तुम्हाला वाटत असेल खूप पातळ झालं हे, हे पातळ जर असेल ना तर बेसन पीठ आतपर्यंत छान शिजल्या जाईल आणि कच्चं आणि पिठासारखं लागणार नाही आहे. तितकी तुमची thapvadi जी आहे अगदी चवदार लागेल. म्हणून थोडंसं पातळ जे आहे असं मी जे टेक्स्चर ठेवलेलं आहे तशा पद्धतीचं हवं आहे. पाण्याचं प्रमाण तुमचं व्यवस्थित असलं की तुमचंही होऊन जाईल, काही अडचण नाही आहे. फक्त शिजताना आपल्याला एकसारखं त्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे काय होईल, पूर्ण बेसन पीठ जे आहे ते व्यवस्थित चटचटेपर्यंत शिजून जाईल. तर हे चटचटेपर्यंत शिजलं पाहिजे, तेव्हा तुमची thapvadi जी आहे ती म्हणजे कच्ची राहणार नाही आणि जिभेला म्हणजे दाताला चिटकणारसुद्धा नाही आहे आणि अगदी लुसलुशीत येईल. तर त्यासाठी फक्त एवढं पाण्याचं प्रमाण जर ठेवलं ना व्यवस्थित, तुम्ही म्हणाल आता खूप पातळ आहे पण छान वडी पडतात त्याच्या, वड्या खूप छान पडतात त्याच्या. तर रेच्या साहाय्याने मी शिजत आहे तोपर्यंत त्याला एकसारखं हलवते, कारण पूर्ण बेसन पीठ शिजलं गेलं पाहिजे. गॅस मिडियम ठेवायचा आणि आपल्याला चांगलं 2 ते 3 मिनटं बेसन पिठाला शिजवून घ्यायचं या.
तर तुम्हाला मी दाखवते बेसन पीठ आपलं चांगलं चटचटतंय, म्हणजे चांगले त्याला बबल्स येत आहेत. बबल्स आल्यानंतर आपल्याला हे बेसन पीठ घ्यायचं आहे आणि एका ताटामध्ये याला काय करायचं आहे, हे शिजल्यानंतर गॅस बंद करायचा, ते ताटाला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा, जास्त नाही पण थोडासा. तर जे बेसन पीठ आपण करून घेतले ते घ्यायचे पूर्ण. तुम्ही बघू शकता थोडंसं पातळ आहे पण अगदी सेट छान होईल आणि तुमची thapvadi करायला तुम्हाला थापायलासुद्धा खूप सोपी जाईल. तर अशा प्रकारे तुमच्याकडे उलथणं जर असेल ना तर थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि असं प्लेन करून घ्यायचं आहे, तर अगदी सोपं जाईल. आणि नंतर काय करायचं, थोडंसं हाताने आपल्याला पाणी घ्यायचं हाताला आणि एकसारखी लेवल करून घ्यायची, म्हणजे थोडीफार मागे पुढे झाली असेल तर व्यवस्थित आपल्याला एकसारखी करून घ्यायची, म्हणजे वर खाली जर झाली असेल तर एकसारखी आपल्याला करून घ्यायची. तर हाताला पाणी लावून मी थोडंसं थापून घेतलं आहे त्याला, तर अगदी एकसारख्या वड्या पडतील अशा प्रकारे आपण एक बेसन पीठ थापून घेतलेलं, म्हणजे थापोडीचं बेसन पीठ. तर इथे झालं आपलं थापून. आणि आता काय करायचं, थोडासा खोबरा किस घालायचा आहे, तुम्हाला आवडत असेल आणि नाही आवडलं तर थोडासा कोथिंबीर घातला तरीही चालेल. तर थोडासा खोबऱ्याचा किस घालून घेतला आहे, थोडा हाताने प्रेस करून घ्यायचा, म्हणजे दाबून घ्यायचं त्याच्यावरती, म्हणजे चिटकून बसेल. तर हे झालं आपलं थापोडीचं सारण तयार, अगदी थापूनसुद्धा झालं आहे. याला चांगले 5 ते 6 मिनटं थंड होईपर्यंत फॅनखाली ठेवा किंवा बाजूला ठेवा, असं काही नाही घाई गडबड नसेल तर 10-15 मिनटं ठेवलं तरी चालेल. तर इथे छान आपण फॅनखाली ठेवलेलं होतं, नाही ठेवलं तरी मी तुम्हाला सांगितलं फक्त जास्त वेळ लागेल, 5 ते 10 मिनटं लागतील, पण छान थंड होऊन जाईल. तर इथे व्यवस्थित थापोडीचं जे सारण आहे अगदी गार झालेलं आहे. तर आपल्याला वड्या ज्या आकारात तुम्हाला वड्या हव्या असतील किंवा छोट्या छोट्या, बरेच जण गावाकडे काय करतात, मोठ्याल्या थापोड्या करत नाही आहेत, छोट्याल्या करतात, म्हणजे आमटीमध्ये जे आहे ना thapvadi टाकून, म्हणजे आपली जी वडी आहे ती वडी करतो ती टाकून खाल्ल्या जाते. तर मी इथे मोठ्याल्या आकाराच्या करून घेते आणि तुम्हाला जर वाटलं तर अगदी छोटे छोटे आपण शंकरपाळी कसे करतोय त्या टाईपचे तुम्ही करू शकता. तर थापोडीला आपण मस्त ट्रायंगलमध्ये कापून घेतलेलं आहे आणि आपल्या thapvadi तुम्ही बघू शकता चाकूलासुद्धा अजिबात चिटकत नाही आहे, पातळ पीठ होतं तरीही चिटकत नाही आहे.
तर आता आपल्याला तुम्हाला दाखवते मी. आणि काय होतं, आपण पाणी जे ॲक्युरेट माप केले ना त्याने काय होतं, थापवडीचं जे पीठ आहे आतपर्यंत शिजलं जातं, म्हणजे आपल्याला पोटालासुद्धा त्रास होत नाही आणि thapvadi खायला पण अगदी छान लागते आणि शिजतेसुद्धा पीठ चांगलं. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी लुसलुशीत झालेली आहेत, नरम नरम मस्त. म्हणजे आपल्याला रस्स्यात बुडून जरी खायची आणि नुसती जरी खायची म्हणजे नुसती पण छान चवीला लागेल. तर इथे तुम्हाला दाखवते मी अगदी लुसलुशीत आणि नरम झालेली आहे आणि मोडणार नाहीत, अजिबात मोडत नाहीत, काहीच नाही. आणि घट्ट पिठामुळे काय होतं, थोडंसं बेसन पीठ आपल्याला पिठासारखं लागतं, त्यामुळे अगदी हे पाण्याचं प्रमाण जर केलं ना तर तुमची thapvadi अगदी मस्त होईल. तर अगदी सोप्या परफेक्ट प्रमाणासहित पाणी किती वापरायचं, बेसन पीठ किती घ्यायचं आहे यासहित मी तुम्हाला इथे thapvadi कशी करायची ही पद्धत सांगितलेली आहे. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी, म्हणजे पितृपक्षात काय तुम्हाला कधीही thapvadi करायची म्हटलं तर प्रमाणासहित इथे आपण प्रमाण सांगितलेलं आहे. जर तुम्हाला माझी थापवडीची रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.